मिशन महाराष्ट्र समिती आणि त्या समितीचा मला पहिला अध्यक्ष केलं. मी काम करायलाच पाहिजे. जिल्ह्यामध्ये एक नैसर्गिक बाब आहे, माझ्यावरती सातत्याने तिथंही आरोप होतात की आपण बीडच्या लोकांना थोडं जास्त कशा पद्धतीने हे करतायत. तर मी एकदा प्रवीण सिंह परदेशी साहेब, तुम्ही माहिती प्रधान सचिव होते, त्यांना म्हटलं की पंगत वाढत असताना एखादा ओळखीचा व्यक्ती दिसला तर वाढप्या एक जिलबी आग्रहाने त्याला खाऊ घालतो, टाकतो नाही खाऊ घालतो. त्यामुळं मी बीड जिल्ह्यातला आहे, तर बीड जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त चांगल्या हे व्हायला पाहिजेत. या ठिकाणी एस आर टी मेडिकल कॉलेजमध्ये मला थोडंसं वाईट वाटलं की आशिया खंडामध्ये नंबर एकची असलेली हे याकडे माझं स्वतःचं दुर्लक्ष झालं, त्यांचं नाही. त्यांचं कौतुक करायला इथं आलो मी, ॲलिगेशन करायला आलो नाही. पाचशे साडेपाचशे बेड संख्या असती, परंतु दररोज सातशे आठशे ॲडमिशन होतात. सोपी बाब असते की आपण त्याच्यावरती टीका टिप्पणी करणं. या ठिकाणी रिक्रुटमेंटचा फार मोठा विषय, पोस्टिंग खूप वॅकंट आहे. मला वाटतं या ठिकाणी तीनशे एकाहत्तर पोस्ट वॅकंट आहेत. या परिस्थितीमध्ये काम करत असताना जो क्रायटेरिया पन्नास यू जीच्या सीटला, तोच आज एकशे पन्नास सीट आज यू जीच्या म्हणजे एम बी बी एसच्या झाल्यात. तेच मनुष्यबळ घेऊन हे करतायत. आज या सगळ्या गोष्टीचा आढावा घेतला. या ठिकाणी दोन तीन प्रामुख्याने माझ्या डीन साहेबांना सूचना होत्या की आपण काही गोष्टी ज्या आपल्या हातात आहेत त्या ताबडतोब हे करायला पाहिजेत. कार्डियाकचं युनिट या ठिकाणी नाही आहे, हे वाईट वाटलं. शासकीय यंत्रणेमध्ये अनेक ठिकाणी आउटसोर्स करण्यात आले. पी पी टी मॉडेलवरती आपण त्यांना एक दोन मिनिट जरा शांत बसा, आपण त्यांना पी पी टी मॉडेलवरती चालवायला द्यायला पाहिजे. लोकांना आरोग्य सुविधा कशा मिळत आहेत याच्याशी महत्त्व असलं पाहिजे. कुणी अशा पद्धतीचा कुठला प्रस्ताव मागवा, दोन पाच त्याचं निगोशिएशन करा. आणि कारण इन्फ्रास्ट्रक्चर सगळं आहे आपल्याकडं, कॅथलॅब टाकेल, इथं लोकांचे मोफत ऑपरेशन होतील. पैसा महात्मा ज्योतिराव फुले आणि आयुष्यमान एकत्रित आयुष्यमान ह्याच्यातून आम्ही देऊ, त्यामुळे लोकांचे मोफत उपचार होतील. त्यातला काही रेव्हेन्यू त्यांना जाईल, काही रेव्हेन्यू त्यांना येईल, तुम्हाला येईल. त्यामुळं जास्त काही गोष्टीची वाट न बघता ताबडतोब ह्यामध्ये आउटपुट दिला पाहिजे. या मताशी आम्ही सर्वजण लोकप्रतिनिधीसह सगळेजण याच्यामध्ये आम्ही मान्यता झालं की आता याच्यामध्ये आपण करूयात, पुढे जाऊयात. यानंतर ग्रामीण भागामध्ये दुसरा प्रश्न आहे गुडघे बदल, म्हणजे सांधे बदल आणि गुडघे बदल, टी के आर आणि टी एच आर या दोन्ही गोष्टीमध्ये. तर या ठिकाणी हिप रिप्लेसमेंट होते, पण टी के आरमध्ये त्यांना काही अडचणी आहेत. त्यामुळे मी ठरवलं आयुष्यमान भारत योजनेचा अध्यक्ष म्हणून जिल्ह्यातले बहुतांश, मला वाटतं सिव्हिल हॉस्पिटलला पण होत नाही ना टी के आर वगैरे नाही, त्यामुळं ह्या ठिकाणी होतात, परंतु ह्या ठिकाणी होत नाहीत प्रॅक्टिकली. नाराज होण्यापेक्षा त्यामध्ये मार्ग काढण्याचा मी मार्ग स्वीकारला आहे. आणि जे इम्प्लांट आहेत जे गुडघे बदलाचे, कारण बहुतांश लोकांच्या घरी असे पेशंट आहेत. खूप लोकांना मी ब्रीच कँडीपासून, लीलावतीपासून S M B T, Bharati hospital, Y C M, D Y Patil या ठिकाणी करतो. पण आपल्या इथला पेशंट एम मुंबईला एम जी एममध्ये हमखास दर आठवड्यामध्ये असतात. संचेतींना दर महिन्यामध्ये दहा पेशंट माझ्या करतात. पण संख्या एवढी आहे की ती आपलं असलेलं हॉस्पिटल आपण या ठिकाणी युटिलायझेशन करायला पाहिजे. त्यामुळे मी निर्णय घेतला की सी एस आरमधून मी या ठिकाणी मोफत इम्प्लांट पाठवतो आणि आपण या ठिकाणचे शंभर टक्के काकाजी एक छोटासा कार्यक्रम घ्यायचा या ठिकाणी. का कार्यक्रम ह्यासाठी घ्यायचा की लोकांना प्रसिद्धी झाली पाहिजे की आम्ही चांगली कामं करतो बाबा, असं नाही. टीका टिप्पणी करणं सोपं आहे, परंतु आपण चांगलं काम करायला खूप मोठा स्कोप आहे. तो कार्यक्रम ह्यासाठी घ्यायचा की बीडची डागाळलेली प्रतिमा या पद्धतीनं खूप चांगल्या पद्धतीनं मी आंबेजोगाईला कधीच हे करणार नाही, कारण आंबेजोगाईला माझं शिक्षण झालं आहे अकरावी बारावी. आंबेजोगाई एक असं शहर आहे की बीड जिल्ह्यामधल्या सगळ्या गोष्टी बॅलन्स करण्याचं सगळ्यात मोठं केंद्र आंबेजोगाई आहे असं माझं मत आहे. तुमच्या या ठिकाणी तुमचे भांडणं असतील, गटतटे असतील, परंतु इथं अंतिम टप्प्यामध्ये मनभेद नाही, मतभेद असतोच, विचार हा असतोच.
बाटल
डावा का उजवा यापेक्षा माणूस उजवा असला पाहिजे. त्यामुळं आपण खूप सकारात्मक दृष्टीने पुढे जायचं.
सर.
आजची बैठक खूप हसत खेळत, अधिकाऱ्यांवरती एक वेगळं प्रेशर जाणवलं. मध्ये गाडी टाकल्याच्या नंतर जुने दिवस आठवले आणि अकरावी बारावीला शिक्षण असताना अनेक पेशंट इथं ॲडमिट करणं त्र्याण्णव चौऱ्याण्णवला आणि नंतरच्या काळामध्ये अधिकाऱ्यांना वाटलं की एवढ्या मोठ्या योजनेचा अध्यक्ष येतोय, आपल्यावरती काहीतरी प्रेशर आहे काय. काल काही सूचना मिळाल्या की साहेब थोडं सांभाळून वगैरे. मी म्हटलं माझ्या मनात मी काहीच निगेटिव्ह, मी ह्यांना स्पष्ट सांगितलं, मी मला कोणी भानगडी काढा म्हटलं तर मी त्या ह्याच्यात पडत नाही बाबू, कारण एक भानगड करायला गेलं की शंभर कामांवरती माझा इफेक्ट होतो. म्हणून मी फक्त सकारात्मक काम करायला माझा जन्म आहे या विचाराचा माणूस आहे. बाकी भरपूर लोक आहेत सगळं काम करायला, मला चांगलं काम करू दे असं मला वाटतं, म्हणून मी सगळ्याला संदेश देत असतो. कुठल्या पक्षाचा माणूस असेल, कुठल्या गटात असेल तर welcome. दर शनिवार रविवारी माझ्या गावी, तुम्हालाही सांगतो विनंती, शनिवार रविवार मी माझ्या गावी दोन दिवस माझी ओ पी डी असते. डॉक्टर साहेब मी मेडिकोमध्ये नाही आहे, मला डिलीट मिळाली माझ्या वैद्यकीय ह्या कामकाजामुळं डिलीट मिळाली, पण तुम्ही मला केमोचे प्रोटोकॉल मला हे करा, तुम्ही व्ही एस डी क्लोजर विचारा, तुम्ही ॲलोजेनिक बी एम टीच्या विषयी विचारा, ॲटोलॉगसचे विचारा, एपेलोचे विचार विचारा, तर मी सगळं तयार आहे माझ्याकडे सी ए बीच्या विषयासुद्धा. कारण मी स्टडी केला, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षामध्ये दररोज दोनशे तीनशे फाईल यायच्या, मी अभ्यास करायचो. पब्लिक हेल्थचे डायरेक्टर मोहन जाधव साहेब होते, त्यांच्याकडून दोन तास मी शिकवणी घ्यायचो दररोज. कारण माझा एक जणाने असाच अपमान केला होता की you are not medico. मला वा त्याचं वस्तुस्थिती होता, त्यांनी माझा हेतू शुद्ध होता. कारण बी एम डीला एक पेशंट सी एम सी वेल्लोरला गेला होता आणि एक डॉक्टर उठून मला म्हणत होता काय संबंध तिथं जायचं हे करायचं, ते कुठलं कॉलेज ओळखत नाही. आणि मी माहिती घेतली तर स्वातंत्र्यपूर्व काळातलं ते कॉलेज होतं.
सगळ्यात पहिलं C M C Vellore Christian medical college. आणि मग तो तिथं जी आर आणला, हे दिलं. त्या बैठकीमध्ये मोहन जाधवांनी मला हेरलं आणि सांगितलं की तू दररोज माझ्याकडनं शिकत जा. मला काही वाटत नाही, दररोजचे आधुनिक उपचार पद्धती शिकतो, हे करतो, कुठून कुठे कसे उपचार मिळतात हे सगळं माहिती आहे. त्यामुळं आता जेवढं शक्य आहे तेवढं पॉझिटिव्ह करायचं या उद्देशाने आज या ठिकाणची चांगली बैठक झाली. या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुलेमध्ये जिल्ह्यातला अर्धा लोड या ठिकाणी आयुष्मानची एकोणपन्नास टक्के कार्ड जिल्ह्याने काढलेत. तेवीस लाख शेहेचाळीस हजार अशी आकडेवारी आहे. अकरा लाख बावन्न हजार कार्ड या ठिकाणी काढलेत. हा राज्यातला सगळ्यात चांगला आकडा आहे. तुम्ही म्हणाल असं का म्हणता, ग्लास पन्नास टक्के भरला नाही, तुम्ही एकोणपन्नास टक्के म्हणताय. तर मी म्हणतो की राज्याच्या इतर भागामध्ये कार्ड काढले जात नाहीत. इवन मी पत्रकारांना त्याच वेळेस प्रश्न मागायला परवानगी देतो, जर तुम्ही आयुष्यमान कार्ड काढला असेल तर फक्त दहाच पत्रकार मग मला प्रश्न विचारतात शंभरपैकी, कारण तुम्ही देखील कार्ड काढलेलं नाही आहे. कार्ड काढा, पाच लाखापर्यंतचे उपचार तेवढे तर मोफत आहेतच. आणखीन एका निर्णयाची अंमलबजावणी सुरू आहे, जी आर निघालाय. ट्रान्सप्लांट म्हणजे हृदय, किडनी तर आहेच आहे आमचं, साडेचार लाख रुपयाचं पॅकेज आहे किडनीला. हृदय आहे, बी एम टी आहे, फुफ्फुस आहे, यकृत आहे म्हणजे लिव्हर, या या सगळ्या ट्रान्सप्लांटला गव्हर्नमेंटने बावीस लाखापर्यंतचं बजेट आमच्याकडे दिले, तिची जबाबदारी आमच्याकडे दिली, म्हणून बावीस लाखापर्यंत उपचारासाठी तरतूद आयुष्यमानमध्ये केली. महाराष्ट्र हे असं पहिलं राज्य आहे की जिथं नऊ ट्रान्सप्लांट हेवी जे आहेत त्यांना परवानगी देणारं आणि खूप चांगलं पॅकेज देणारं. त्यामुळं मला वाटतं येत्या काळामध्ये जास्तीत जास्त लाभ आपल्या भागातल्या लोकांना या ठिकाणी दर्जेदार उपचार मिळावेत यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर बेस कसा वाढवता येईल, पायाभूत सुविधांचा जो अंतर्भाव आहे यामध्ये खूप शॉर्टफॉल आहे, तो सगळा कसा पूर्ण करायचा. आकडेवारी प्रचंड ड्रॉबॅक आहे हे आम्हालाही मान्य आहे, परंतु जोपर्यंत मी ते येत नव्हतो तोपर्यंत ह्या गोष्टी मान्य झाल्या नसत्या. आज ह्या सगळ्या गोष्टी पाहता या ठिकाणी तुम्ही खूप चांगलं काम करताय. या या एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून आणखी एक वर्ष पूर्ण व्हायचं, सहा हजार सहाशे एकोणचाळीस पेशंटला आमच्या योजनेतून तुम्ही लाभ दिला आहे. म्हणजे मला आश्चर्य वाटतं, दोन हजार एकोणीसपासून तुम्ही एकोणचाळीस हजार पेशंटला इथं ट्रीटमेंट झाली आहे, सोपं नाही आहे आज आतापर्यंत. आणि भरपूर फंडिंग आमच्या योजनेमार्फत यांना जाते. नॅचरल डिलिव्हरीच्या संदर्भात सहा हजार दोनशे तुम्ही सत्याऐंशी, सो मी डिलिव्हरी म्हणले की इथं पाठवतो. माझ्याकडे काम करणारे प्रत्येक माणसं या ठिकाणी डिलिव्हरी येतात, कधी काही तक्रार आली नाही, कारण नॅचरल डिलिव्हरी इथंच होते. सिझरियनचे प्रमाण तेवढंच आहे सहा हजार सातशे अठ्ठावन्न, परंतु काही वेळेस अपवादात्मक रिस्क आपण आयडेंटिफाय करतो आणि मग त्यावेळेस निर्णय घेतो. स्वामी रामानंद तीर्थ महाविद्यालयाला पन्नास वर्ष झाले.
आणि स्वामी रामानंद तीर्थांच्या लढ्याला पंच्याहत्तर वर्ष झालेत. माननीय लोकप्रतिनिधी आमदार महोदयांचे ते प्रतिनिधी म्हणून, स्वतः नगराध्यक्ष म्हणून एक चांगलं झालं सगळं एकाच ह्याच्यात आल्याच्यानंतर आपले वैचारिक ह्याच्यानी आणि सत्ता आहे त्याचा सत्तेचा फायदा घेण्यासाठी आम्ही एकत्रित असा प्रयत्न करतोय की ज्या पद्धतीनं स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्ष काळ झाल्यावर पूर्ण देशामध्ये वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करण्यात आले, त्याद्वारे वेगवेगळे फंडिंग हे करता आले. काही ठिकाणचे शहीद स्मारक असू द्यात किंवा काही ठिकाणच्या इन्फ्रास्ट्रक्चर बेसला आपण खूप चांगल्या पद्धतीनं गती दिली, तशी स्वामी रामानंद तीर्थांना खरी आदरांजली वाहण्यासाठी आपण एक सर्वसमावेशक असा प्रस्ताव एकत्रित बसून या शहराचा, कारण हे सत्ता केंद्र होतं, हे क्रांतीचं केंद्र होतं. काकाजी खूप चांगलं पत्र आहे करा, मी सीएम साहेबाला कन्व्हिन्स करून या ठिकाणी गृहमंत्री अमितभाई शहा यामध्ये इनिशिएटिव्ह घेतात, केंद्रामध्ये जो वेळ घेऊन मी स्वतः येतो, आपण एक वेगळा कार्यक्रम या ठिकाणी घेणं, कार्यक्रमाला आणून सत्कार करून त्यांच्याकडून भरपूर फंड्स आपल्याकडे घेणं हा त्याच्या पाठीमागचा उद्देश असतो. हा आमचा प्रयत्न असेल की स्वामी रामानंद तीर्थ मेडिकल कॉलेजला पन्नास वर्ष झालेत आणि त्या चळवळीला पंच्याहत्तर वर्ष झालेत, ह्याचा संयुक्तिक विद्यमाने एकत्रित कार्यक्रम हे करून या ठिकाणची जे ड्रॉबॅक आहे तो पूर्णला पूर्ण भरून काढण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी पाचशे अठरा बेड असताना सातशेच्या पेक्षा जास्त पेशंट, बाराशे पेक्षा जास्त ओपीडी, फार मोठ्या गोष्टी आहेत. आज ई एन टी सर्जन इथं आहेत, त्यांना सांगितलं की कॉक्लिअर इम्प्लांट इथून सुरू करा, आमच्या याच्यामध्ये पॅकेज आहेत, त्यांनी तत्वता मान्य केले. या ठिकाणी स्पीच थेरपीचं सेंटर आहे, जे कर्णबधीर मुलं असतात त्यांना इथं उपचार व्हावेत यासाठी आमच्या महात्मा फुलेमध्ये आणि आयुष्मानमध्ये पॅकेज आहे, त्याचा वापर करण्याचे निर्देश आजच्या बैठकीच्या माध्यमातून दिलेत. त्यामुळे येत्या काळामध्ये जेवढ्या काही चांगल्या गोष्टी करता येतील तेवढा या ठिकाणी प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न केला आहे. स्वर्गीय विमलताई मुंदडांचं आमची आठवण आली, त्याचं कारण आहे की त्यांना दुर्दैवाने कॅन्सरला बळी पडल्या त्या आरोग्यमंत्री असताना, परंतु या ठिकाणी कोबाल्ट युनिट त्यांनी त्यावेळेस सुरू केलं होतं. त्याचं अद्ययावत म्हणून आता नवीन जे कॅन्सरचं एक विशिष्ट केंद्राची योजना आहे, ट्रिपल सी म्हणतात त्याला, आणि ती योजना पंचेचाळीस कोटी रुपयेपर्यंत अनुदान आहे, त्याला कॅबिनेटची मान्यता लागते. केंद्र आणि सरकारचं शंभरपैकी एक तर पंचवीस टक्के विवेकानंदला आपण पंचवीस टक्के राज्याने दिले आणि पंच्याहत्तर टक्के केंद्राने दिले. फोर्टी सिक्स्टीचा असा हे असतो रेशो असतो. तर आम्ही ते पाहू, प्रस्ताव सादर करण्यासाठी सांगितले. <clears throat> राजकीय व्यक्ती आणि प्रशासन दोन्ही एकत्रित आलं काही अडचणी येत नाहीत, म्हणून आज अशा पद्धतीची हे केली.